हार आहे. तुम्हाला फक्त लग्नात घालायला मिळाला असता, आम्हाला रोज मिळतो. कशाचं वैभव आहे? बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. म्हणून एवढ्यामध्ये तुम्हाला सांगतो, तपश्चर्या करण्यासाठी जप अवश्य आहे. तपे विन दैवत दिदल्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे. ओम नमः शिवाय असा जप करायचा. ओम नमः शिवाय. घास घेताना ओम नमः शिवाय, चावताना ओम नमः शिवाय, गिळताना ओम नमः शिवाय. आपल्या उपासनेचं स्थान निश्चित आहे, कुठं जायची गरज नाही. आपल्या उपासनेचं स्थान निश्चित आहे. साधना करणार करणारामध्ये ज्याला साधन करायचं, ऐका जरा नीट, त्यानं प्रमाणात भोजन करावं. कसं करावं? रात्री आमच्या एका भक्तानं बासुंदी आणली. ती बासुंदी आम्ही आपली थोडीशी चमच्याभर घेतली. आणखी घ्या की महाराज. म्हणलं उद्या कार्यक्रम करायचा, तुम्ही जर करत असले तर घेतो सगळे. प्रमाण, खाण्यावर प्रमाण, बोलण्यावर प्रमाण, चालण्यावर प्रमाण, प्रमाणात भोजन करावं. प्रमाणात भोजन करणारा एकदा जातो तो योगी, दुसऱ्यांदा जाणारा भोगी आणि तिसऱ्यांदा जाणारा रोगी. काय झालं काय की काही कळलं बघा. एका भक्ताच्या घरी गेलो मी आमच्या प्रांतात, जाफराबाद तालुक्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये. त्यानं सांगितलं, बाबा काहून कोण पोटच बरोबर नाही हो, मी पाच सहा वेळेस जाऊन आलो. बाईनं शांत राहायचं तर बाई बी भांडण घेऊन आली. बाबा बाबा यांनी त्यांनी यांनी रात्री हरभऱ्याच्या डाळीचे लाडू तीन खाल्ले बघा. तीन लाडू खाल्ल्यावर ती गडबड करतील का नाही पोटात? भांडणं करते ते पोटामध्ये, है ना. म्हणून प्रमाण, निद्रा, भय, मैथून, आहार, प्रमाण. प्रमाणात भोजन घ्यावं, मौन पाळावं, जास्त बोलू नये. आणि बोलावं कसं? मजसी काही बोल देवा, माझा शीन भाग जावा. मला थोडं बोल देवा, थोडं बोल, पण माझा शीन भाग थकवा सगळा गेला पाहिजे. मौन पाळावं. मौन हे व्रत फार श्रेष्ठ आहे बरं. आपल्या मस्तकामध्ये हजार नलिका आहे, सहस्त्र नलिका. त्या नलिकेच्या ठिकाणी एक शुभ्र नलिका आहे. त्या शुभ्र नलिकेच्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण करावं. नाम संकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. मौन पाळावं. साधना वाढेल तसं तसं हृदय शुद्ध होत जाईल. ज्या ज्या ठिकाणी जाय खुना, तेथे तेथे निधाने सापडती. जिथं खून गेली तिथं खांदा म्हणलं की तिथं धनाचा हंडा सापडतो. पण योगी लोक त्या धनाच्या पाठीमागं बी लागत नाही. योगी लोक त्यांच्या साधनेमध्ये असतात. म्हणून एवढ्यामध्ये बघा, तुम्हाला सांगतो, एखाद्या शिवभक्तानं शिवयानं सांगितलं तुम्हाला, जाय तुझं बरं होईल म्हणल्याबरोबर मल्लिकार्जुनाला द्यावं लागतं. लक्षात घ्या, त्या भक्ताचा अपमान करता येत नाही मल्लिकार्जुनाला. असे अनेक हजारो अनुभव आहेत, हजारो अनुभव आहेत. जप करताना शंकराच्या स्वरूपाचं चिंतन करावं, नाही तर काय चालला जप, पंढरपूरच्या वारीला चालले रस्त्यानं. तुम्हाला मुलं किती आहे? तुमच्या मुलाचं लग्न झालं का? सुनबाई कुठली आहे? शेतात काय पेरलं? तुझं मडं पेरलं. कुठं चालला? पंढरपूरला. आणि गप्पा कुठल्या चालल्या? घरच्या. काय फायदा झाला का हो? कहा गई तो कहीं नहीं, क्या लाए तो कुछ भी नहीं. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. महाराज हरिपाठ बी फाटला आणि मी बी आता जायला आलो, पण अजून काही मला देव दिसन. कसा दिसल रे बाबा, तुझं चित्तच नाही ना ठिकाण्यावर. लक्ष ठिकाण्यावर पाहिजे. चुकू नका वाट धरा एक लक्ष, चुकू नका वाट धरा एक लक्ष. चित्तामध्ये, संसारामध्ये, चित्तामध्ये आपलं शरीर, संसारामध्ये आपलं शरीर असावं, पण चित्त मात्र भगवंतामध्ये असावं. आ देव वसे चित्ती.